कोणीतरी सांगितलं, पहिल्यांदा माझ्या मिसेसनं माझं शू पॉलिश केलं. कारण मला वाटलं जर मी गेट टुगेदरला जातोय हे माझ्या मिसेसला लक्षात आलंय. पहिल्यांदा आज संडे होता, तिची उठायची वेळ 9:30ची होती आज, तरी 7 वाजता उठून तिने शू पॉलिश करून दिली. आणि हे सगळं श्रेय जात आहे माझ्या इथल्या बालमित्रांना, इतक्या मित्रांना एका जागी आणण्याचं, एका जागी भेटण्याचं. राधाला आल्याबरोबर बोललो, हिचे वडील SBH मध्ये होते. मी विभा, आता विभाला कोण कोण ओळखतं माहीत नाही, मी विभा, जगदीश हे आम्ही शाळेत जायचो आणि रमा सुद्धा राहायची आमच्याबरोबर शाळेत. ह्या आठवणीला इतका उजाळा झाला. काल संध्याकाळी सुरेशचं माझं बोलणं झालं, त्याच्यानंतर मी ग्रुपवर टाकलं होतं की माझ्या गाडीत 2 सीट अवेलेबल आहेत, कोणी यायचं तर येऊ द्या या. तर व्हॉइस कॉल झालता, कोणतरी म्हणते, मला लक्षात आलं कोण म्हणलं केलं होतं माहीत नाही, व्हॉइस कॉल ग्रुपवर झाला होता. कोणीतरी म्हणायलंय MR Gopal Tembhurnikar हे 2 जागा आहेत म्हणायले असं म्हणलं होतं. आता कोण म्हणलं होतं माहीत नाही, पण काल जर गेला असतं घेऊन आलो असतो आणि भेटून आनंद झाला. फक्त एवढीच इच्छा आहे, विथ स्पाऊस जर गेट टुगेदर झालं तर अजून छान होईल.
जोडी जोडी.
विथ स्पाऊस मीन्स जोडी, म्हणजे पत्नी पती दोघांनाही घेऊन जर असं गेट टुगेदर झालं तर अजून छान होईल. कसं आहे, जीवन फार क्षणभंगूर आहे. काल अहमदाबादचा क्रॅश बघितला, काय मिळालं त्यांना, किती अपेक्षा असतील जीवनात. मग हे जे आनंदाचे क्षण आपण घालवतो ह्याच फक्त आठवणी राहणार आहेत, जीवनात दुसरं काहीच नाही. आणि म्हणून मित्रांनो, लाईफ एन्जॉय करा. लाईफ पुष्कळ ब्युटिफुल आहे. तुम्ही कशा पद्धतीनं घेता त्या पद्धतीनं लाईफ तुम्हाला सगळं काही देते. आणि त्याच्यामुळे नेहमी बी पॉझिटिव्ह राहा. एवढे बोलून मी 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.